बुलढाणा जिल्ह्याच्या एका दुर्गम डोंगरमाथ्यावर, जिथे अजूनही शहरीकरणाची चाहूल लागली नाही, एक शांत आणि निसर्गरम्य गाव वसले होते. या गावाचे नाव होते हिरवीगार. नावाप्रमाणेच ते खरोखरच हिरवेगार होते. चोहोबाजूंनी घनदाट जंगल आणि उंच डोंगर यांनी वेढलेले. येथील लोक साधे, समाधानी आणि आनंदाने जीवन जगत होते. त्यांना जगाच्या धावपळीची किंवा शहरी जीवनातील ताणतणावांची कल्पनाही नव्हती. त्यांचे जीवन निसर्गाच्या लयीशी एकरूप झालेले होते. परंतु या रमणीय गावात एक अनाकलनीय आणि भयानक प्रकार घडत होता, ज्याने गावकऱ्यांना हैराण करून सोडले होते. हे रहस्य कोणालाच उलगडत नव्हते आणि त्यामुळे गावकऱ्यांच्या मनात एक प्रकारची भीती दडून राहिली होती. तो प्रकार असा होता की अनेक वर्षांपासून गावातून विवाहित स्त्रिया अचानक गायब होत होत्या. विशेष म्हणजे त्या आपल्या नवऱ्यांसोबत असतानाच अदृश्य होत असत. हा प्रकार नवीन नव्हता, तर अनेक पिढ्यांपासून तो घडत होता आणि त्याचे कारण किंवा ठिकाण कोणालाच कळत नव्हते. दोन घटना ज्यांनी भीती वाढवली. गेल्या काही महिन्यांपासून हा प्रकार अधिकच वाढला होता. सर्वात ताजी घटना होती ती सखाराम आणि त्याच्या पत्नीची, लक्ष्मीची. सखाराम आणि लक्ष्मी रोज संध्याकाळी गावाजवळील विहिरीवर पाणी भरायला जात असत. एक दिवस दोघे एकत्र विहिरीवरून पाणी घेऊन परतत असताना लक्ष्मी अचानक त्यांच्या समोरून नाहीशी झाली. सखारामने डोळे चोळले, इकडे तिकडे पाहिले, पण लक्ष्मीचा मागमूसही नव्हता. त्याने आरडाओरडा केला. गावातील लोक जमा झाले, पण लक्ष्मी कुठेच सापडली नाही. सखाराम पूर्णपणे हवालदिल झाला होता. यापूर्वीही काही महिन्यांपूर्वी महादेव आणि त्याची पत्नी पार्वती यांच्या बाबतीतही असेच घडले होते. महादेव गुरे चारून परतत असताना पार्वती त्याच्या बाजूलाच चालत होती. अचानक एका वळणावर महादेवने पाहिले तर पार्वती त्याच्या बाजूला नव्हती. तिचे कपडे तिथेच पडलेले होते, पण पार्वती मात्र गायब झाली होती. तेव्हापासून महादेव पूर्णपणे शांत झाला होता आणि तो कोणाशीही बोलत नव्हता. अशा अनेक घटना गावात घडल्या होत्या. कधी शेतात काम करताना, कधी बाजारात जाताना, तर कधी फक्त घराबाहेर बोलत असतानाही स्त्रिया अचानक अदृश्य होत होत्या. विशेष म्हणजे त्या एकट्या नसतानाही हा प्रकार घडत होता. त्यांचे नवरे किंवा कुटुंबातील सदस्य त्यांच्या बाजूलाच असत, पण तरीही त्या क्षणात नाहीशा होत असत. या अदृश्यतेमागे कोणताही आवाज, कोणताही संघर्ष किंवा कोणतीही खूण नव्हती. जणू काही त्यांना जमिनीने गिळले होते. गावकऱ्यांनी अनेक उपाय करून पाहिले होते. त्यांनी गावाबाहेर जाणे बंद केले, स्त्रियांना एकटे सोडले नाही, रात्री घराबाहेर पडणे टाळले. त्यांनी देवी देवतांची पूजा केली, नवस बोलले, अनेक होम हवन केले, पण काहीही उपयोग झाला नाही. गायब होण्याचा सिलसिला थांबला नाही. उलट भीतीमुळे गावकऱ्यांच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता पसरली होती. प्रत्येक स्त्री, प्रत्येक नवरा मनातल्या मनात धास्तावलेला असे. कधी कोणाचा नंबर लागेल हे सांगता येत नव्हते. या प्रकारामुळे गावात एक प्रकारची निराशा आणि हताशा पसरली होती. लोक एकमेकांवर संशय घेऊ लागले होते, पण कोणालाच काही पुरावा मिळत नव्हता. गावातील वडीलधाऱ्या लोकांनी एकत्र बसून यावर अनेकदा चर्चा केली. काहींनी वनदेवतेचा कोप असल्याचे सांगितले, तर काहींनी जादूटोणा किंवा भूताटकी असल्याचे म्हटले. पण यापैकी कशालाच ठोस आधार नव्हता. मुलींची लग्ने थांबली होती, कारण कोणीही आपल्या मुलीला हिरवीगार गावात पाठवण्यास तयार नव्हते. गावातील पुरुषांनी स्त्रियांना घराबाहेर काढणेच बंद केले होते. त्यामुळे शेतीची कामे थांबली होती. अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला होता.
गावात एक प्रकारची उदासीनता पसरली होती. जिथे पूर्वी आनंद आणि उत्साह होता, तिथे आता फक्त शांतता आणि भीतीचे सावट होते. हिरवीगार गाव, एक भयाण शांतता. बुलढाणा जिल्ह्याच्या एका दुर्गम डोंगरमाथ्यावर वसलेले हिरवीगार गाव, जे एकेकाळी निसर्गरम्य आणि आनंदी म्हणून ओळखले जात होते, ते आता एका भयाण शांततेत आणि अनाकलनीय रहस्याच्या सावटाखाली दबून गेले होते. गावातून विवाहित स्त्रिया अचानक आणि कोणत्याही खुणा न ठेवता गायब होण्याचा सिलसिला थांबण्याचे नाव घेत नव्हता. सखारामची पत्नी लक्ष्मी आणि महादेवची पत्नी पार्वती यांच्या अदृश्य होण्याने गावकऱ्यांच्या मनात भीतीचे घर केले होते. या अनाकलनीय घटनांमागे नक्की कोणती शक्ती आहे हे कोणालाच कळत नव्हते. गावातील काही वडीलधाऱ्यांचे म्हणणे होते की हे वनदेवतेचा कोप आहे, कारण त्यांनी जंगलातील काही पवित्र जागांचा अनादर केला असेल. तर काहीजण याला जादूटोणा किंवा अघोरी शक्तीचं काम मानत होते. पण यापैकी कोणाकडेही ठोस पुरावा नव्हता. प्रत्येकजण आपापल्या परीने अंदाज लावत होता आणि भीतीमुळे गावात संशयाचे वातावरण निर्माण झाले होते. रहस्य अधिक गडद. सखाराम आणि लक्ष्मीच्या घटनेनंतर काही महिन्यांनी गावात आणखी एक धक्कादायक घटना घडली. रमेश आणि त्याची पत्नी कमल दोघे गावाजवळच्या ओढ्यावर कपडे धुण्यासाठी गेले होते. कमल ओढ्यावर कपडे धुवत होती आणि रमेश थोड्या अंतरावर एका झाडाखाली बसून तिची वाट पाहत होता. अचानक रमेशला एक विचित्र आवाज ऐकू आला, जणू काही वाऱ्याने काहीतरी ओढून नेल्याचा. त्याने वर पाहिले तर कमल तिथे नव्हती. तिने धुतलेले कपडे आणि तिची पाण्याची कळशी ओढ्यावरच पडलेली होती, पण कमल मात्र गायब झाली होती. रमेशनं घाबरून आरडाओरडा केला. गावकऱ्यांनी धाव घेतली, पण नेहमीप्रमाणे कमलचाही कुठेच मागमूस लागला नाही. या घटनेने गावकऱ्यांमध्ये एक नवीनच भीती निर्माण झाली. आत्तापर्यंत स्त्रिया नवऱ्यासोबत असताना गायब होत होत्या, पण कमल एकटी असतानाही अचानक गायब झाली होती. याचा अर्थ ती अदृश्य करणारी शक्ती कधीही कोठेही हल्ला करू शकते. या घटनेमुळे गावातील प्रत्येक स्त्रीच्या मनात भीतीचे वादळ उठले. मुलींची लग्ने पूर्णपणे थांबली होती, कारण कोणीही आपली मुलगी या अशुभ गावात देण्यास तयार नव्हते. या भयाण परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी गावातील मुखिया बाबूराव यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी गावाबाहेरच्या एका अनुभवी साधू महाराज अनेक वर्षांपासून हिमालयात तपश्चर्या करत होते आणि त्यांना गूढ शक्तींचा अभ्यास होता असे म्हटले जात होते. योगीराज गावात आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक अजब शांतता होती. त्यांनी गावातील लोकांच्या कथा ऐकल्या, गायब झालेल्या स्त्रियांच्या घटनांची माहिती घेतली आणि गावाच्या भोवतालच्या परिसरात फिरून निरीक्षण केले. योगीराज यांनी काही दिवस गावातच मुक्काम केला. ते दिवसा जंगलात आणि रात्री गावाच्या मंदिरात ध्यान करत असत. गावकऱ्यांनी त्यांना विचारले, महाराज, यामागे नक्की काय रहस्य आहे? या स्त्रिया कुठे जातात? योगीराज फक्त शांतपणे हसत असत आणि म्हणत, यामागचे रहस्य खूप जुने आहे. हे काहीतरी अलौकिक आहे, पण त्याचा शोध लागेल. फक्त धीर धरा. एक रात्री योगीराज मंदिरात ध्यान करत असताना त्यांना एक विचित्र अनुभव आला. त्यांना एक अस्पष्ट प्रतिमा दिसली एका प्राचीन गुहेची, जिच्या आतून एक प्रकारचा दिव्य प्रकाश बाहेर पडत होता. या गुहेच्या प्रवेशद्वारावर काहीतरी लिहिले होते, पण ते स्पष्ट दिसत नव्हते. योगीराज यांना वाटले की हेच या रहस्याचे मूळ आहे. त्यांनी सकाळी बाबूराव आणि काही तरुण गावकऱ्यांसोबत या गुहेचा शोध घेण्याचे ठरवले.
योगीराज आणि गावातील काही निवडक तरुण, ज्यात सखाराम आणि रमेश हे देखील होते, त्यांनी गुहेचा शोध सुरू केला. योगीराज यांनी त्यांना आदल्या रात्री मंदिरात आलेला साक्षात्कार सांगितला आणि त्यानुसार ते दिशेने निघाले. घनदाट जंगलातून वाट काढत, काट्याकुट्यांतून मार्गक्रमण करत ते एका प्राचीन अज्ञात ठिकाणी पोहोचले. तिथे त्यांना खरोखरच एक मोठी गुहा दिसली, जिच्या प्रवेशद्वारावर काहीतरी प्राचीन लिपीत कोरले होते. ते अक्षरश हजारो वर्षांपासून तिथे असल्याचे जाणवत होते. गावकऱ्यांनी आजपर्यंत ती गुहा पाहिली नव्हती, कारण ती इतकी खोल आणि लपलेली होती की तिथे जाण्यासाठी कोणता स्पष्ट मार्ग नव्हता. योगीराज यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गुहेच्या आत प्रवेश केला. आतमध्ये पूर्ण अंधार होता. त्यांनी मशाली पेटवल्या आणि हळूहळू पुढे सरकू लागले. गुहेच्या भिंतींवर काही विचित्र चित्रे कोरलेली होती, जी त्यांनी यापूर्वी कधीच पाहिली नव्हती. ती चित्रे माणसांसारख्या आकृत्यांची होती, ज्या काहीतरी अद्भुत शक्तीचा वापर करत असल्याचे दर्शवत होती. जेव्हा ते गुहेत थोडे पुढे गेले, तेव्हा त्यांना एक अद्भुत दृश्य दिसले. गुहेच्या मध्यभागी एक मोठा दगडी चौथरा होता आणि त्यावर एक तेजस्वी स्फटिक ठेवलेला होता. त्या स्फटिकातून एक मंद पण शक्तिशाली प्रकाश बाहेर पडत होता. या प्रकाशातच त्यांना आणखी एक धक्का बसला. त्या स्फटिकाच्या भोवती काही अंतरावर अनेक स्त्रियांचे अदृश्य शरीर तरंगत होते. त्या स्त्रिया जिवंत दिसत होत्या, पण त्यांचे शरीर पूर्णपणे पारदर्शक झाले होते, जणू काही त्या केवळ वायुरूप होत्या. त्यांच्यामध्ये लक्ष्मी, पार्वती आणि कमल या देखील होत्या. हे दृश्य पाहून गावकऱ्यांचे डोळे विस्फारले. त्यांना कशावर विश्वास ठेवावा हेच कळेना. योगीराज मात्र शांत होते. त्यांनी गावकऱ्यांना जवळ बोलावले आणि सांगितले, हे बघा, हेच या गावातील स्त्रियांच्या अदृश्य होण्यामागचे रहस्य आहे. योगीराज यांनी पुढे सांगितले की अनेक वर्षांपूर्वी या गुहेत अत्यंत शक्तिशाली आणि दुष्ट प्रवृत्तीची एक योगिनी तपश्चर्या करत होती. तिला अमरत्व प्राप्त करायचे होते आणि त्यासाठी तिला काही विशेष विधी करायचे होते. पण गावकऱ्यांनी तिच्या मार्गात अडथळे निर्माण केले आणि तिला तिची तपश्चर्या पूर्ण करू दिली नाही. त्यामुळे योगिनीने क्रोधित होऊन या गावावर एक भयंकर शाप दिला. तो शाप असा होता की या गावातील विवाहित स्त्रिया, ज्यांच्या मनात प्रेम आणि संसार करण्याची इच्छा तीव्र असेल, त्या एका विशिष्ट वेळी या स्फटिकाच्या प्रभावाखाली येऊन अदृश्य होतील आणि त्यांची ऊर्जा हा स्फटिक शोषून घेईल. जोपर्यंत या स्फटिकाची शक्ती नष्ट होत नाही, तोपर्यंत हा शाप असाच चालू राहील, योगीराज यांनी स्पष्ट केले. या स्त्रिया मृत नाहीत, तर त्यांची शारीरिक ऊर्जा स्फटिकाने खेचून घेतल्यामुळे त्या अदृश्य झाल्या आहेत, पण त्यांचे चैतन्य अजूनही येथेच आहे. गावकऱ्यांनी विचारले, मग महाराज, यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग नाही का? आमचे स्त्रिया आम्हाला परत मिळतील का? योगीराज यांनी गंभीर चेहऱ्याने उत्तर दिले आहे, या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी या स्फटिकाची शक्ती नष्ट करावी लागेल, पण ते सोपे नाही. या स्फटिकाला नष्ट करण्यासाठी अत्यंत शुद्ध मनाची आणि निस्वार्थ प्रेमाची ऊर्जा लागेल. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या प्रिय व्यक्तीला परत मिळवण्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देण्यास तयार होईल, तेव्हाच हा स्फटिक नष्ट होऊ शकतो. सखाराम आणि रमेश, ज्यांनी त्यांच्या पत्नींना गमावले होते, त्यांचे डोळे चमकले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता सांगितले, महाराज, आम्ही तयार आहोत. आम्ही आमच्या पत्नींना परत मिळवण्यासाठी काहीही करू. योगीराज यांनी सांगितले की एका विशिष्ट नक्षत्राच्या वेळी, जेव्हा चंद्र आणि काही ग्रह एका विशिष्ट स्थितीत असतील, तेव्हाच हा विधी करता येईल. तोपर्यंत त्यांना स्फटिकाची शक्ती कमी करण्यासाठी काही मंत्रांचा जप आणि विशेष पूजा करावी लागेल. गावात आता फक्त भीती नव्हती, तर एक नवी आशा निर्माण झाली होती. शापमुक्तीचा मार्ग मिळाला होता, जरी तो कितीही कठीण असला तरी. गावकऱ्यांनी योगीराज यांच्या सूचनांचे पालन करण्यास सुरुवात केली. आता त्यांना स्त्रियांचे अदृश्य होणे हे फक्त रहस्य नव्हते, तर एक आव्हान होते, ज्यावर त्यांना विजय मिळवायचा होता. योगीराजांनी सांगितलेला नक्षत्राचा दिवस जवळ येत होता. गावात एक वेगळेच वातावरण होते. भीती अजूनही होती, पण आता तिच्यासोबत एक नवीन आशेचा किरण होता. गावकऱ्यांनी, विशेषतः स्त्रियांनी, योगीराजांच्या मार्गदर्शनाखाली स्फटिकाची शक्ती कमी करण्यासाठी मंत्रांचे पठण आणि पूजा सुरू केली होती. गावातून आता हसण्याचे आवाज थोडेसे का होईना, पण परत येऊ लागले होते. सखाराम आणि रमेश यांनी तर पूर्णपणे स्वतःला या विधींसाठी वाहून घेतले होते. त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या पत्नींना परत मिळवण्याचा दृढ निश्चय स्पष्ट दिसत होता. शेवटी तो दिवस उजाडला. आकाशात तारे एका विशिष्ट स्थितीत आले होते, जसे योगीराजांनी सांगितले होते. रात्रीच्या वेळी संपूर्ण गाव गुहेच्या बाहेर जमले होते. आतमध्ये योगीराज, सखाराम, रमेश आणि बाबूराव हे होते. मशालींच्या प्रकाशात गुहा अधिकच गूढ वाटत होती. स्फटिक अजूनही चमकत होता, पण त्याच्या प्रकाशाची तीव्रता थोडी कमी झाल्यासारखी वाटत होती. अदृश्य स्त्रियांचे तरंगणारे देह अजूनही तिथेच होते, जणू काही त्या आता आपल्या मुक्तीची वाट पाहत होत्या. योगीराजांनी विधी सुरू केला. त्यांनी काही प्राचीन मंत्रांचे उच्चारण केले, ज्याने गुहेत एक सकारात्मक ऊर्जा जाणवू लागली. त्यानंतर त्यांनी सखाराम आणि रमेश यांना स्फटिकाजवळ बोलावले. तुम्हाला तुमच्या पत्नींवर असलेल्या निस्वार्थ प्रेमाची शक्ती वापरायची आहे, योगीराज म्हणाले. जेव्हा मी संकेत देईन तेव्हा तुम्हाला तुमच्या पत्नीच्या नावाने हातात पाणी घेऊन संकल्प करायचा आहे आणि स्फटिकावर सोडायचा आहे. तुमच्या प्रेमाची शक्ती या स्फटिकाला नष्ट करेल. सखाराम आणि रमेश यांनी डोळे मिटून आपल्या पत्नींचे चेहरे आठवले. लक्ष्मीसोबत घालवलेले क्षण, तिचे हसणे, तिचे प्रेम, पार्वतीचे साधेपण, तिची निस्वार्थ सेवा, कमलचे निष्पाप हास्य, तिची सोबत. त्यांच्या मनात प्रेमाचे आणि विरहाचे वादळ उठले होते. योगीराजांनी संकेत दिला. सखारामने आपल्या हातात पाणी घेतले आणि लक्ष्मी असे म्हणत ते स्फटिकावर सोडले. रमेशनेही तसेच केले. कमल असे म्हणत त्याने पाणी स्फटिकावर अर्पण केले. जसे पाणी स्फटिकाला लागले तसा स्फटिक जोरजोरात थरथरू लागला. त्याचा प्रकाश कमी जास्त होऊ लागला. गुहेत एक तीव्र गुंज ऐकू येऊ लागली, जणू काही स्फटिक वेदनेने ओरडत होता. ही प्रक्रिया काही मिनिटे चालली. स्फटिक वेगाने फिरू लागला आणि शेवटी एका जोरदार आवाजासह तो अनेक तुकड्यांमध्ये विखुरला. जसा स्फटिक फुटला तशी गुहेत एक तीव्र प्रकाशाची लाट पसरली, ज्याने क्षणभर सर्वांचे डोळे दिपले. जेव्हा प्रकाश कमी झाला तेव्हा त्यांनी पाहिले की अदृश्य स्त्रियांचे देह हळूहळू स्पष्ट होत होते. त्यांच्या शरीरातील ऊर्जा परत येत होती. क्षणार्धात लक्ष्मी, पार्वती, कमल आणि इतर सर्व स्त्रिया पूर्णपणे दृश्यमान झाल्या. त्या जमिनीवर कोसळल्या, शुद्धीवर येत होत्या. सखारामने धावत जाऊन लक्ष्मीला मिठी मारली. रमेशने कमलला आपल्या बाहुपाशात घेतले. महादेवने पार्वतीला जवळ ओढले. कितीतरी वर्षांनी गावकऱ्यांनी हे पुनर्मिलन पाहिले. अश्रू, हसू आणि कृतज्ञतेने गुहेचा परिसर भरून गेला. स्त्रिया हळूहळू शुद्धीवर येत होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा गोंधळ होता. त्यांना आठवत नव्हते की त्या कधी आणि कशा गायब झाल्या होत्या. योगीराजांनी सांगितले, त्या योगिनीचा शाप आता पूर्णपणे नष्ट झाला आहे. या स्त्रियांना आता काही आठवणार नाही, पण त्यांची ऊर्जा त्यांना परत मिळाली आहे. आता हे गाव शापमुक्त झाले आहे. बाहेर जमलेल्या गावकऱ्यांनी जेव्हा आपल्या स्त्रियांना परत पाहिलं, तेव्हा त्यांनी आनंदाने जयघोष केला. ढोल ताशांचा गजर सुरू झाला. हिरवीगार गावात पुन्हा एकदा आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अनेक वर्षांच्या भीती आणि दुःखाचा काळ आता संपला होता. हिरवीगार गाव आता फक्त नैसर्गिक सौंदर्यासाठीच नाही, तर प्रेम, त्याग आणि विश्वासाच्या शक्तीसाठीही ओळखले जाऊ लागले. त्या अनाकलनीय रहस्याचा अखेर उलगडा झाला होता आणि गावकऱ्यांनी एक नवी सुरुवात केली होती, जिथे भीतीला नाही तर फक्त आनंदाला जागा होती.